जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. मी आपल्या माध्यमातून सर्वांना कळू इच्छितो की धडकनाळ बोरगाव येथे गेल्या चार दिवसापूर्वी निसर्गाने अवकृपा झाल्यामुळे केल्यामुळे अत्यंत मोठं नुकसान त्या धडकनाळ बोरगाव गावात झालेलं आहे. अक्षरशः घरातल्या राशनापासून ते गोट्यातल्या जनावरापर्यंत काही शिल्लक राहिलं नाही. मात्र असं असताना देखील प्रशासनाचे अधिकारी त्या ठिकाणी गेलेत, तहसीलदार साहेब त्या ठिकाणी गेलेत, उपजिल्हाधिकारी साहेब त्या ठिकाणी गेलेत, त्यांचं अभिनंदन. आज जिल्ह्याचे जिल्हाधिकारी त्या ठिकाणी गेलेत, त्यांचंही अभिनंदन. मात्र जिल्हाधिकारी साहेब जात असताना मॅडम यांनी त्या ठिकाणी जात असताना लोकांना जागेवर त्यांनी आज मदत केली पाहिजे होती, धनादेश लोकांना जागा द्यायला पाहिजे होते. मात्र त्यांनी पात्र लोकांना धनादेश देऊ, पात्र लोकांना मदत करू असं म्हणून त्यांनी आज नवीन वेळेत माझ्या विनंती, कळकळीची विनंती आहे जिल्हाधिकारी मॅडमला, पात्र अपात्र न काही आठ न लावता सरसकट, कारण नुकसानी सर्वांची झालाय, कमी जास्त प्रमाणात असेल, कुणाची जास्त झाला असेल, कुणाची कमी झाला असेल, मात्र नुकसानी सर्वांचं झालेलं आहे. म्हणून सरसकट लोकांना शासनाच्या वतीने मदत करावी ही कळकळीची विनंती माझ्या जिल्हाधिकारी मॅडमला आहे. कारण नुकसान काही सांगून होत नाही, पाऊस काही कमी लोकांच्या घरी पडला नाही किंवा सांगून पाऊस पडत नाही, ह्या गावाला सहज नुकसान झालं आहे. म्हणून जिल्हाधिकारी मॅडम माझी विनंती आहे, तात्काळ तुम्ही धनादेश सर्वच गावांना, ज्या गावामध्ये जे नुकसान झालं आहे सर्व गावकऱ्यांना तात्काळ धनादेश वाटप करावा, त्याला पाणी पुसू नये आणि त्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम आपण करू नये, त्यांना कळकळीची विनंती करतो. बहुजन विकास अभियान जागेवर तात्काळ नुकसान भरपाई त्या नागरिकांना नाही दिल्यास बहुजन विकास अभियान हातामध्ये आम्ही आता हातामध्ये प्रचंड असे सापते घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय असेल, प्रशासन असेल, सर्वांना जागी करण्यासाठी हातामध्ये सापते घेऊन सापते सत्याग्रह देखील आम्ही करणार आहोत. आमचं आंदोलन हे गांधीच्या मार्गाने नाही. सांगितलं. जय हिंद.